I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. बारामती तालुक्यातील कनेरी गाव जोशीवाडा येथे एक गरीब कुटुंबातील जोशी समाज हा अनेक वर्षापासून आपला उदरनिर्वाह करत आहे. आज ज्यांचा वाढदिवस आहे असे सर्वांचे लाडके रविराज बाबा गंगावणे सन एकोणीसशे एकोणनव्वद साली पुणे कात्रज कोंढवा रोड परिसरामध्ये आपल्या परिवारासहित वास्तव्यास आले. आल्यानंतर आपण समाजासाठी व गोरगरिबांसाठी काहीतरी करून दाखवायचे असा निर्धार रविराज बाबा गंगावणे यांनी केला आणि त्यांचा तिथूनच प्रवास सुरू झाल्यानंतर या पुणे जिल्ह्यामध्ये त्यांनी अनेक वृद्धाश्रम असतील तसेच शाळेतील गरीब मुलांना साहित्य वाटप करणे असे विविध सामाजिक कार्य करण्यासाठी सतत रविराज बाबा गंगावणे व त्यांचे सहकारी गेल्या अनेक वर्षापासून गोरगरिबांसाठी धावून येतात. आज रविराज बाबा गंगावणे यांचा वाढदिवस Maharashtra Police News चोवीसच्या सर्व टीमच्या वतीने व ग्राहक संरक्षण परिषद तसेच राष्ट्रीय मानव अधिकार या संघटनेच्या सर्वांच्या वतीने भव्य दिव्य असा रविराज बाबा गंगावणे यांचा वाढदिवस मित्रपरिवार यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी Maharashtra Police News चोवीसचे महाराष्ट्र राज्य संपादक रमेश मामा गणगे, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष संतोष शेठ कांबळे, ग्राहक संरक्षण परिषदचे प्रदेशाध्यक्ष युवा उद्योजक रविभाऊ बोरुडे, महाराष्ट्र चॅम्पियन नरेंद्र शेठ मरळ, महाराष्ट्र राज्य सरचिटणीस विपुल ठक्कर, पुणे जिल्हा उपाध्यक्ष रमेश शेठ चिलवादी, सामाजिक कार्यकर्ते नामदेव राख, नानासाहेब फुंदे, सागर घायतडक, यश बडदे, युवा उद्योजक धीरज शेठ मरळ, महाराष्ट्र कार्याध्यक्ष दीपक खैरे सर, सर्व मित्रपरिवारांच्या उपस्थितीमध्ये यांचा वाढदिवस साजरा झाला.
आज कात्रज कोंढवा रोडचे एक सामाजिक कार्यकर्ते रविराज बाबा गंगावणे यांचा आज वाढदिवस आहे. बारामती तालुक्यातील एक गरीब कुटुंबातील कनेरे गावची सुपुत्र आज एकोणीसशे एकोणनव्वद साली आज पुणे या शहरामध्ये आपला उदरनिर्वाह करण्यासाठी आज ते पुणे कात्रज कोंढवा रोड या ठिकाणी वास्तव्यास आले आणि खरोखरच त्यांनी या कात्रज कोंढवा परिसरामध्ये आणि या पुणे जिल्ह्यामध्ये आपला एक ठसा उमटवला की जेणेकरून या रविराज बाबा गंगावणे यांच्या सामाजिक कार्यातून आज गोरगरीब लोकांना अन्नदान वाटप करणं, आश्रमशाळेला त्यांनी अन्न अन्नदान वाटप करणं, असं विविध कार्यक्रम आज रविराज बाबा गंगावणे हे सतत करत असतात. आणि म्हणूनच आज रविराज बाबा गंगावणे यांचा वाढदिवस, या वाढदिवसाला सर्व मित्रपरिवार सर्व स्तरातील लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. मी महाराष्ट्र पोलीस न्यूजच्या वतीने आणि महाराष्ट्र पोलीस न्यूजच्या सर्व टीमच्या वतीने रविराज बाबा गंगावणे यांना या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आणि तसेच आमच्या राष्ट्रीय मानवाधिकार एवं भ्रष्टाचार निवारण भारतचे प्रदेशाध्यक्ष संतोष शेठ कांबळे, तसेच ग्राहक संरक्षण परिषदेचे महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष रविभाई बोरुडे व त्यांची सर्व टीम व सर्व राष्ट्रीय मानवाधिकार टीमच्या वतीने हा वाढदिवस आज कात्रज कोंढवा रोडच्या शिवपार्वती गार्डन शेजारी या ठिकाणी संपन्न होतोय. खरोखरच आनंदाची गोष्ट आहे की माझ्या सर्व टीमच्या वतीने रविराज बाबा गंगावणे यांना या ठिकाणी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
Maharashtra Police News चोवीस साठी महाराष्ट्र राज्य संपादक रमेश मामा गणगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.